Kolhapur Ratnagiri मार्गावर आंबेवाडी येथे अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकाला करवीर पोलिसांनी पकडले आहे. त्याच्याकडून 5,70,000 रुपयांची विदेशी दारू जप्त केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर करवीर पोलीस पेट्रोलिंग करत असताना एका अज्ञाताकडून Kolhapur केरले मार्गावर अवैध विदेशी दारू वाहतूक होणार असल्याची खबर मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून पांढऱ्या रंगाची इको कार पकडली. यामध्ये विदेशी दारू आढळून आली. करवीर पोलिसांनी चालक पांडुरंग पाडेकर, राहणार निवडे, तालुका पन्हाळा याला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून 1,70,000 रुपयांचे विदेशी मद्य आणि 4 लाख रुपयांची इको कार करवीर पोलिसांनी जप्त केली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सुभाष सरळकर आदींनी सहभाग घेतला होता. BPNसाठी Kolhapurहून विजय यशपुत्त.